सांगलीत सांगलवाडीच्या महालक्ष्मी मंदिर यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत. helicoptar_baijya आणि सांगोला राजाने मारले जयंत बैलगाडी शर्यतीचं मैदान. जयंत पाटलांच्या हस्ते तब्बल 1.25 लाखाचं बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. बैलगाडा शर्यतीची दृश्य. सांगलवाडीत यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आलेली होती. प्रचंड मोठ्या संख्येनं आसपासच्या गावातले नागरिक सुद्धा ही बैलगाडा शर्यत बघण्यासाठी जमलेले होते आणि यावेळी जयंत पाटलांच्या हस्ते या बैलगाडा शर्यतीच्या विजयाला पुरस्काराचं आणि निधीचं वाटप करण्यात आलं.
दक्षिण महाराष्ट्रातनं हजारो या क्षेत्रातले जे बैलगाडी खेळण्याचा, ज्यांना बैलगाडी स्पर्धा खेळण्याचा ज्यांना नाद आहे, जे सगळे रसिक आहेत ते सगळे आज या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि अतिशय भव्य दिव्य स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलं. फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यात हा खेळ किती यशस्वीपणाने लोकप्रिय झालेला आहे हे बघता येईल.